ते 2003चं जोहान्सबर्ग मैदानावर आलेलं मार्टिन नावाचं वादळ आणि भारतीय चाहत्यांच्या तुटलेल्या आशा. त्या मॅचमध्ये भारत टॉस जिंकतो आणि फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतो आणि सुरू होते जोहान्सबर्ग मैदानावर एक दिवसीय विश्वचषकाची फायनल. प्रत्येक भारतीयाला वाटत होतं की भारताचा दादा सौरव गांगुली आणि त्याची टीम इंडिया इतिहास रचणार, पण ऑस्ट्रेलियाच्या त्या कट्टर फळीनं काही वेगळंच ठरवलेलं. त्या काळी एक अफवा पसरलेली, पॉन्टिंगच्या बॅटमध्ये स्प्रिंग आहे, त्यामुळे रिकी मैदानावर खेळायला आला की झोड झोड झोडतो. त्या मॅचमध्ये रिकी पॉन्टिंगनं शतकी खेळी केली खरी, पण त्या मॅचचा खरा मणका होता तो म्हणजे Damien Martyn. एका बाजूला तुफान फटकेबाजी होत असताना दुसऱ्या बाजूला अत्यंत शांतपणे आणि क्लासिक शैलीत मार्टिननं भारताच्या बॉलर्सची अक्षरशः धुवून काढलेली. त्याच्या हाताला दुखापत झालेली असूनही गड्यानं दुखणं सहन करत नाबाद 88 धावांची खेळी केलेली. त्यानं भारताचं वर्ल्ड कप जिंकण्याचं स्वप्न धुळीस मिळवलेलं. तो स्टायलिश खेळाडू मार्टिन आज आयुष्याच्या खेळपट्टीवर एका अशा वळणावर उभा आहे जिथं त्याचे फॅन्स आणि संपूर्ण क्रिकेट विश्व #PrayForMartin म्हणून त्याच्यासाठी देवाकडे प्रार्थना करताना दिसत आहेत. ज्या हाताने एकेकाळी कव्हर ड्राईव्हचं सौंदर्य दाखवलं तेच हात आज सुया टोचून बेडवर मृत्यूशी दोन हात करत आहेत. आज आपण ह्याच डॅमियन मार्टिनच्या कारकिर्दीबद्दल आणि तो कुठल्या आजारामुळे कोमात आहे याबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. Damien Martyn क्रिकेटच्या ग्राउंडमधला कॅप्टन रिलॅक्स. याचा जन्म 23 सप्टेंबर 1971 साली ऑस्ट्रेलियाच्या डार्विन शहरात झाला. पण त्याचं बालपण आणि प्राथमिक शिक्षण पर्थ शहरात झालं. पर्थची ओळख म्हणजे वेगवान खेळपट्ट्या आणि बाउन्स येणारे बॉल्स. अशा वातावरणात डॅमियन हे क्रिकेटच्या दुनियेत वाढत होते, त्यामुळे त्यांच्या रक्तातच क्रिकेट भिनलं होतं. मार्टिन यांचं शालेय शिक्षण पर्थमधल्या एका नामांकित गिल्डफोर्ड ग्रामर स्कूलमध्ये झालं होतं. शाळेत असताना ते अभ्यासात हुशार होतेच, पण खेळाच्या मैदानावर हा माणूस चमक दाखवायचा. वयाच्या 10व्या वर्षापासून त्यांनी आपल्या बॅटनं शिक्षकांचं आणि घरच्यांचं विशेष लक्ष वेधून घेतलेलं. त्यांच्या तुलनेत बाकीची पोरं ताकद लावून बॉल मारायचा प्रयत्न करायची, पण डॅमियन लय हळूवार आणि योग्य टायमिंगनं बॉल टोलवायचा. त्यांच्या बॅटिंगची ही नजाकत पाहून लय लोकांनी भाकीत केलेलं की हा मुलगा भविष्यात ऑस्ट्रेलियाचं नाव उज्ज्वल करेल, आणि तेच घडलं. शिक्षण झाल्या झाल्या त्यांनी क्रिकेटमधून स्वतःला झोकून दिलं. 1990 सालापासून वेस्ट ऑस्ट्रेलियाच्या टीममधून प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. त्या काळी त्यांच्या बॅटमधून धावांचा पाऊस पडत होता. त्यांच्या खेळायची स्टाईल इतकी क्लासिक होती की निवडकर्त्यांना त्यांना इंटरनॅशनल टीममध्ये खेळण्यापासून पर्याय उरला नव्हता. 1992 मध्ये वयाच्या 21व्या वर्षी त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा वेस्ट इंडिज विरुद्ध मॅच खेळून आपलं पदार्पण केलं. त्यानंतर 1994 साली साऊथ आफ्रिकेविरुद्ध कसोटी सामन्यात त्यांच्याकडून एक घटना घडली गेली. मॅचमध्ये ऑस्ट्रेलियाला हवे होते 117 रन्स आणि मार्टिन क्रीजवर बॅटिंग करत होता. तेव्हा त्यांचा स्कोर होता 111 रन्स. ह्याच मोक्याच्या क्षणावर त्यांच्याकडून चुकीचा फटका मारला गेला आणि मार्टिन कॅच आउट झाले. ऑस्ट्रेलियाने ती मॅच अवघ्या 5 धावांनी गमावली.
त्यामुळं सगळा ऑस्ट्रेलिया खवळला. मीडियानं आणि फॅन्सनं या पराभवाचं खापर मार्टिनवर फोडलं. तेव्हा निवडकर्त्यांनी लागलीच कठोर निर्णय घेतला आणि त्यांना संघातून डच्चू दिला. तो एक शॉट मार्टिनला इतका महागात पडला की पुढचे 6 वर्ष त्यांना पुन्हा इंटरनॅशनल टीममध्ये स्थान मिळालं नाही. त्यानंतर त्यांनी सतत प्रॅक्टिस सुरू ठेवली. वेस्ट ऑस्ट्रेलियासाठी खेळताना धावांचे डोंगर उभे केले आणि त्यांनी हे सिद्ध केलं की त्यांची खेळायची पद्धत अजूनही तशीच आहे, फक्त आता त्याच अनुभवात भर पडली आहे. एकेकाळी आक्रमक वाटणारा हा प्लेअर आता शांत आणि संयमी झाला होता. त्यामुळं कॅप्टन रिलॅक्स ही त्यांची ओळख याच काळात तयार झाली. 6 वर्ष उलटल्यानंतर 2000 साली न्यूझीलंड दौऱ्यासाठी त्यांची निवड झाली. त्यानंतर त्यांनी मागे वळून बघितलंच नाही. 2001च्या ॲशेस मालिकेत त्यांनी आपलं पहिलं कसोटी शतक झळकावलं. त्यानंतर 2003 साली भारताविरुद्ध 88 रन्स नाबाद खेळी करून वर्ल्ड कप ऑस्ट्रेलियाच्या नावावर कोरला. त्याचबरोबर 2004 साली मार्टिन हे वादळ भारतात कसोटी खेळायला आला. तेव्हा भारताकडे अनिल कुंबळे आणि हरभजन सिंग यांच्यासारखी जबराट फिरकी जोडी होती. अशा परिस्थितीत Damien Martynने बॅकफूटवर जाऊन खेळण्याची जी पद्धत वापरली ती थक्क करणारी होती. त्यानंतरच्या नागपूरच्या टेस्ट मॅचमध्ये मार्टिनने पहिल्या डावात 114 रन्सची जबरदस्त खेळी केली. त्यात खंगरी विषय म्हणजे आपल्या कट्टर स्पिनरला पिचवर अजिबात सेट होऊ दिलं नाही. स्वीप शॉटपेक्षा त्यांनी बॅकफूटवर खेळण्यावर भर दिला, ज्यामुळं सगळे स्पिनर फेल गेले. ह्या नागपूरच्या डावाआधी चेन्नईच्या मॅचमध्ये 104 धावा केल्या होत्या. भारतातल्या 4 कसोटी सामन्यात 500 पेक्षा जास्त रन्स काढून स्वतःला सिद्ध करून दाखवलं. Damien Martyn हे अशा बॅट्समन पैकी होते ज्यांना पाहताना डोळ्यांचं पारणं फिटायचं. त्यांच्याकडे ताकद कमी आणि टायमिंग जास्त होतं. ऑस्ट्रेलियाचे लोक त्यांनी मारलेल्या कव्हर ड्राईव्हवर विशेष फिदा होते. हाच टायमिंग साधणारा मार्टिन आज मृत्यूशी झुंज देतोय. सगळं जग ख्रिसमस आणि नवीन वर्षाच्या स्वागतात मग्न असताना अचानक 26 डिसेंबरला एक बातमी समोर आली. मार्टिन यांची प्रकृती बिघडली आहे. त्यांना तीव्र डोकेदुखी आणि ताप जाणवू लागला. सुरुवातीला हा नॉर्मल ताप वाटला, पण डॉक्टरांच्या तपासात धक्कादायक सत्य समोर आलं. त्यांना मेनिन्जायटिस हा दुर्मिळ आजार झालाय. त्यातील बॅक्टेरियल मेनिन्जायटिस हा प्रकार झाल्याचं निदान झालंय. हा आजार मेंदू आणि मणक्याच्या मज्जासंस्थेभोवती असलेल्या संरक्षणात्मक पडद्याला होणारा गंभीर संसर्ग आहे. हा आजार इतका वेगाने पसरतो की यामुळे अवयव निकामी होऊन मृत्यू ओढवण्याचा धोका असतो. त्यांची सध्याची स्थिती म्हणजे ब्रिस्बेनमधील रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. त्या संसर्गाची तीव्रता कमी करण्यासाठी आणि त्यांच्या मेंदूला आराम देण्यासाठी डॉक्टरांनी त्यांना इंड्यूस कोमामध्ये ठेवलंय. सध्या ते व्हेंटिलेटरवर असून सगळं क्रिकेट विश्व आणि त्यांचे चाहते त्यांच्यासाठी प्रार्थना करतायत. एका माध्यमासमोर बोलताना त्यांचा सहकारी ॲडम गिलख्रिस्ट म्हणाले, मार्टो हा एक योद्धा आहे. त्यानं मैदानावर अनेक कठीण प्रसंगावर मात केली आहे.
तो या आजारावरही नक्कीच मात करेल. सोशल मीडियावर सुद्धा #PrayForDamienMartin हा ट्रेंड सुरू झाला असून भारतीय फॅन्सने सुद्धा आपला जुना प्रतिस्पर्धी पण लाडका खेळाडू लवकर बरा व्हावा म्हणून देवाकडे साकडं घातलेत. Damien Martyn यांचं आयुष्य आपल्याला शिकवतं की यश असो वा आजारपण, संयम आणि लढण्याची जिद्द कधीच सोडू नये. ज्या खेळाडूने तुटलेल्या हाताने वर्ल्ड कप जिंकून दिला तो माणूस नक्कीच मृत्यूच्या दारातून सुखरूप परत येईल अशी सगळ्यांना खात्री आहे. रिकी पॉन्टिंग आणि मार्टिन ही जोडी मैदानावर काय धुवा करायची? 2000 ते 2008 या काळात ऑस्ट्रेलियाबद्दलच्या क्रिकेट सामन्यातल्या अशा काय आठवणी आहेत ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आमच्या vishaych bhari चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.